मगाशी अनेकांनी सांगितलं की गनिमी कावा छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कसा पुढे न्यायचा असतो, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे न्यायचा असतो. मगाशी आमच्या विवेकजींनी सांगितलं, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. सत्तावीसाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर एवढं वाचन करून बोलणं मला असं वाटतं हे फार कठीण काम आहे. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी आमदार होणं फार सोपं आहे, पण वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी मी आमदार झालो होतो. पण वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणं, न अडखळता बोलणं आणि सगळ्यात त्याच्यातली महत्वाची गोष्ट कुठेही कॉन्ट्रोव्हर्सी न होता, म्हणजे वाद न होता बोलणं, हे कसं विवेकजी तुमच्याकडनं आम्हाला बघायला मिळालं. तुमच्याकडनं अजून एक अपेक्षा आहे माझी, त्यासाठी मी काही सहकार्य करायला तयार आहे. जसे तुम्ही सत्तावीस वर्षाचे शिवाजी महाराजांवर अभ्यास केलेले व्याख्याते आहात, आपली जबाबदारी आहे की तुमच्यासारखे किमान सत्तावीस व्याख्याते या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याची गरज आहे. पुढच्या पिढीला शिवाजी महाराज कळले पाहिजेत, पुढच्या पिढीला उमरखिंडीतली लढाई कळली पाहिजे, पुढच्या पिढीला बावनखिंडीतली पावनखिंडीतली लढाई कळली पाहिजे, नेताजी पालकरांचा इतिहास कळला पाहिजे. जेवढे जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर काम करणारे लोक आहेत त्यांचा इतिहास कळला पाहिजे. आणि म्हणून आणि मगाशी जी मी अपेक्षा व्यक्त केली की सत्तावीस व्याख्याते का तयार करा, तर खरोखरच माझी प्रामाणिकपणाची भावना आहे की सत्तावीसाव्या वर्षी जे विवेकजी बोलतात ते भविष्यामध्ये ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी अजून प्रगत झाल्यानंतर पाचवीतला मुलगा देखील हे बोलला पाहिजे. एवढी क्रांती आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झाली पाहिजे.
रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं, तुटली शान शरण त्याला उभं ठाकलं. रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं, राग तुझा बाज तुझा आसमानी दाट तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. कडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी अंदाजी आज नवा वारे शिवा. शिवा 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 शिवा.